नमस्कार, मी महंत Aniketshastri. आज आपण बघणार आहोत की ओम या शब्दाच्या उच्चारणामध्ये कोणत्या देवांचा अधिवास आहे. ओम म्हणजे साक्षात ब्रह्म आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. वेदांनी, उपनिषदांनी, गीतेने, ऋषीमुनींनी, संतांनी, साधूंनी आणि जे जे धर्मशास्त्र अभ्यासक उपासक होऊन गेले या भूतलावावरती, त्या सर्वांनी या एका अक्षराचे खूप महत्त्व मानवतेला सांगितले आहे आणि पटवून दिलेले आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलं आहे की पै ब्रह्मबीजा झाला अंकुर, घोषध्वनी नादाकारू, तयाचे भुवनगा ओंकारू, तोही मी गा, घोषध्वनी नादाकारू, असे ज्ञानेश्वरांनी पण म्हटले आहे. शास्त्रही तेच सांगते. सृष्टीच्या प्रारंभी ओम असा ध्वनी झाला. ओम इति ध्वनिरभूत असे सूत्र आहे व तो ऐकावयासही आला. पण त्याचे स्वरूप कसे नमूद करायचे, ओम कसा लिहायचा हे मात्र समजत नव्हते. तर पाणिनी या ऋषीमुनींनी अष्टाध्यायी या ग्रंथामध्ये आपल्याला सांगितले आहे की सवै गजमुखाकारः, म्हणजे हत्तीच्या मुखासारखा याचा आकार आहे. या सूत्राने त्याची आकृती समजली व ती लिहिताही आली. अ, उ आणि म या ओमकाराच्या तीन मात्रा आहेत. अकाराचा सत्वगुण व देवता विष्णू आहे. हे दोन्ही व्यापकतादर्शक आहे. उकार हा रजोगुणात्मक असून त्याची देवता सृष्टिकर्ता ब्रह्मा आहे. पाणिनीने हा स्वर कालाच्या मात्रा ठरविण्याचे माप म्हणून घेतला आहे. मकाराचा तमोगुण व संहार करणारी रुद्र ही त्याची अधिदेवता आहे. हा वर्ण अनुनासिक आहे. ओंकाराच्या ध्वनीचा शेवट हा आपल्या नाकात होतो, त्यामुळे तिथे दीर्घकाळ अनुरणन झाले पाहिजे, म्हणजे तिथे तो घुमला पाहिजे, अनुस्वार तेथे थांबला पाहिजे, अशी त्यामागची रचना आहे. ब्राह्मी म्हणजे देवनागरी, संस्कृत लिपी व वर्णोच्चार या सर्वांची उत्पत्ती ओंकारापासून झाली आहे. ओंकार पूर्वक मंत्राच्या जपाने आपली बुद्धी, सामर्थ्य, दीर्घायुष्य, ज्ञान या सर्वांची आपल्याला फलप्राप्ती होते आणि आपले अनुष्ठान हे सिद्ध होतात. त्यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा अधिवास असलेला हा ओंकार शब्द प्रत्येक मंत्राच्या अगोदर वापरला पाहिजे आणि ओंकार या शब्दाचा जप हा प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. ओम नमः शिवाय.